मित्रो, शिक्षक भरतीवरती प्रशिक्षणार्थी बांधवांचा काहीही परिणाम होणार नाही. अनेकांना असं वाटतं की प्रशिक्षणार्थी बांधवांना डायरेक्ट आता शिक्षक बनवतील. मग तुम्ही मला सांगा, जे विद्यार्थी तहसील कार्यालयामध्ये प्रशिक्षण घेत आहेत त्यांना तहसीलदार बनवतील का? जे विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कार्यरत आहेत त्यांना का डायरेक्ट जिल्हाधिकारी बनवतील का? जे विद्यार्थी कॉलेजमध्ये सध्या प्रशिक्षण घेऊन राहिले त्यांना का डायरेक्ट प्राध्यापक बनवणार आहेत का? आणि जे विद्यार्थी आयुक्त कार्यालयामध्ये प्रशिक्षण घेत आहेत त्यांना का डायरेक्ट आयुक्त बनवणार आहेत का? काही पण जे विद्यार्थी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये प्रशिक्षण घेत आहेत त्यांना का डायरेक्ट मुख्यमंत्री बनवणार आहेत का? नाही ना शक्य. अगदी तशाच पद्धतीने विद्यार्थी मित्र, आपल्या शिक्षक भरतीवरती सुद्धा प्रशिक्षणार्थी बांधवांचा तीळ मात्र देखील परिणाम पडणार नाही. ठीक आहे, ते रोजगाराची मागणी करत आहेत आणि आपली शिक्षक भरती जी आहे ती पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होईल. त्यामुळे संच मान्यतेनुसार बिंदू नामावलीनुसारच आपली पदं भरली जातील. त्यामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांच्या उपस्थितीचा किंवा त्यांच्या रोजगाराचा तीळ मात्र शून्य पॉईंट शून्य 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 एक टक्के सुद्धा परिणाम पडणार नाही. काही युट्यूबवाल्यांनी हे मिथक पसरवलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नसेल ठेवायचा तरी सुद्धा काही हरकत नाही. परंतु मी पुन्हा सांगतो की ह्या शिक्षक भरतीवरती प्रशिक्षणार्थी बांधवांचा काही उपयोग होणार नाही. काही युट्यूबवाल्यांनी सर्रास त्याच्यावरती इतके व्हिडिओ बनवून टाकले आणि आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला की त्याला काहीच पारावार नाही. त्यांनी एकदा सांगावं एक्सप्लेन करून की जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे तर ती कोणत्या खात्यामार्फत येते आणि शालेय शिक्षण विभागाची जी शिक्षक भरती आहे तर ती आरटीई ऍक्ट नुसार होते. ठीक आहे, या दोन मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ज्यांना असं वाटतं की यावरती आपल्याला चर्चा करायची त्यांच्यासाठी मी कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर देतो, त्यांनी खुशाल मला फोन करावा. मी स्वतः सुद्धा शिक्षक आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी नुसतं याच्या संदर्भामध्ये भ्रम पसरून ठेवलेला आहे. तुम्हाला जर भ्रमामध्ये राहायचं असेल तर तुम्ही खुशाल राहू शकता, परंतु पुन्हा एकदा सांगतो, या प्रशिक्षण योजनेचा शिक्षक भरतीवरती तीळ मात्र देखील परिणाम होणार नाही म्हणजे नाही. धन्यवाद.